जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
जिल्ह्यातील दिव्यांगांना एकाच छताखाली सर्व शासकीय योजनांचा लाभ मिळावा आणि त्यांची होणारी वाताहात थांबावी म्हणून प्रहार संघटनेचे बच्चू कडू यांच्या पाठपुराव्यानं राज्यातील पहिलं दिव्यांग प्रशिक्षण केंद्र हे नाशिकमध्ये साकारण्यात आलं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते 17 कोटी रुपये खर्च करून साकारण्यात आलेल्या मुंबई नाका येथील या दिव्यांग प्रशिक्षण केंद्राचं उद्घाटनही करण्यात आलं. मात्र अनेक महिने उलटूनही हे केंद्र अजूनही बंद अवस्थेत आहे. दिव्यांगांच्या योजना अनेक विभागांमध्ये असल्यानं यासाठी समन्वय आणि निधीचा प्रश्न होता. या संदर्भातील निर्णय अद्यापही होऊ शकलेला नाही. मात्र दिव्यांग विभाग राज्यात सुरू झाल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांकडे असलेला दिव्यांग निधी अखर्चित राहिला असून तो इतर विभागासाठी वापरू नये असा निर्णय झाला. यामुळे या योजनांचा निधी कायम राहिलाय. मात्र शुभारंभाला 5 महिने उलटूनही या ठिकाणी कोणत्याही कामकाजाला सुरुवात झाली नाही. यामुळे बंद अवस्थेत असलेलं हे अटल स्वाभिमान भवन अर्थातच दिव्यांग प्रशिक्षण केंद्र मद्यपींचा अड्डा बनायला सुरुवात झाली आहे. मद्यपींकडून या ठिकाणी असलेल्या साहित्याची नासधूस केली जाते. तर दुसरीकडे मल्टिपल डिसॅबिलिटी कक्ष, संगणक कक्ष, ट्रेनिंग रूम, प्रोजेक्ट रूम, संगीत खोली, वोकेशनल ट्रेनिंग सेंटर रूमचा वापरच होत नसल्यानं वापराअभावी या ठिकाणची यंत्रणा खराब होण्याच्या मार्गावर आहे. यामुळे दिव्यांगांकडून आता नाराजी व्यक्त केली जाते. दरम्यान आता हे कक्ष कधी सुरू होणार, दिव्यांगांना त्यांचे हक्क आणि प्रशिक्षण एकाच छताखाली मिळावे म्हणून 17 कोटी रुपये खर्च करून उभारण्यात आलेलं हे प्रशिक्षण केंद्र कधी सुरू होणार, यांसारखे एक ना अनेक प्रश्न यामुळे आता उपस्थित होत आहेत.
नमस्कार. खरं तर नाशिक महानगरपालिकेमध्ये दिव्यांग निधीचा जो बेछूट खर्च चालला आहे, खरं जो दिव्यांगांवर व्हायला पाहिजे तो न होत नाही आहे. याचं सर्वात मोठं कारण म्हणजे आपल्या नाशिकमध्ये दिव्यांग भवन केलेलं आहे आणि हे दिव्यांग भवन करताना 17 कोटी रुपये खर्च केलेला आहे. जो दिव्यांग निधी आहे, खरं तर मला असं वाटतं आहे वर्ष दीड वर्ष झालं तो भवन बनून पडलेला आहे. ते मी तो खंडर झालेला आहे. तिथे जुगारी जाऊन बसतात, तिथे दारुडे जाऊन बसतात, दारू पितात. मात्र खरं जो दिव्यांग आहे, जो वंचित आहे, त्याला न्याय मिळायला पाहिजे, तो मिळत नाही आहे. ते दिव्यांग भवन अजूनही चालू झालेलं नाही आहे. खरं तर मागे फडणवीस साहेब येणार म्हणून रात्रीतून त्याची तयारी करून त्याचं उद्घाटन मात्र करून घेतलं आणि ते दिव्यांग भवन आजही धूळ खात पडलेलं आहे. मी तर असं म्हणेल की नाशिक महानगरपालिका खरं तर दिव्यांगांच्या पोटावर लात मारलेली. जर हे 17 कोटी जर त्या दिव्यांगांना दिले असते, वाटले असते, तर कुठेतरी एखाद्या दिव्यांगाच्या घरात, दिव्यांगांच्या घरात चूल पेटली असती. मात्र या 17 कोटी फक्त एक बिल्डिंग बांधली, त्या बिल्डिंगमध्ये काहीतरी घोटाळा केला आणि ती आज धूळ खात पडलेली आहे. आमचं प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने, प्रहार दिव्यांग संघटनेच्या वतीने आमची मागणी आहे की येत्या महिनाभरात जर दिव्यांग भवन चालू झालं नाही तर आम्ही राजीव गांधी भवन आयुक्त कार्यालयावर महामोर्चा काढणार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.
Bureau report, DNA Nashik news, Nashik.